नमस्कार एम एन न्यूजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत ने आपल्या पक्षाचा झेंडा दाखवून एक के साथी। के के लोकल सुरू केल्याचे श्रेय मिळवण्यासाठी लोणावळेकर नागरिकांची केलेली थट्टाच आहे असे मत सर्वपक्षीय पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आले लोणावळ्याच्या प्रथम नागरिक आणि स्वपक्षीय असल्याचे निवेदन रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी केरळच्या टोपलीत टाकले आणि तुम्हीच लोणा पुणे लोकलला भाजपचा झेंडा दाखवून लोणाकरांची थट्टा केली आहे अशी टीका सर्वपक्षीय पत्रकार परिषद पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट यांचे स्वागत करतो आजची पत्रकार परिषद अतिशय कमी पण तशीच असं आपल्याला समजा आहे त्या संदर्भात आज जो कार्यक्रम झाला त्या संदर्भात आपलं जे आंदोलन झालं होतं बारा तारखेला बारा जानेवारी दोन हजारच्या सर्वांना माहितीच आहे मोठ्या संख्येने नागरिक डोळाकर अभारवृद्ध सर्व तिथे तरुण कामगार सर्व उपस्थित होते आणि त्या दावावर आजचे जो काही निर्णय झाला जो कार्यक्रम झाला तो आज इथं सुरू झालेला आहे लोकलचा आणि एक्सपेरियन्स मी माझ्यापर्यंत येऊच ना आणि आज त्या व्यक्तीने आज झेंडाला मला वेळी विचारली म्हणजे आपल्या जनतेला एकदम कमी समस्या दिली तर दुसरा अर्थ नवीन नोकरी सुरू झालेली नाही झेंडाकडे दाखवला जातो

आता मला घेणार ना म्हणजे तुम्ही हे केलं म्हणजे तुम्ही हे मान्य केलं म्हणजे आता ते मागं घेणार ना आता काय गेलेलं आहे लोक म्हणजे इतक्या वर्ष लोकांनी पाठपुरावा करून तुम्ही गेला नाही तेव्हा तुम्हाला वेळ मिळाला नाही आणि तुम्ही आत्ता जेण्या लोकांच्या भावनांशी खेळताय किंवा लोकांशी गेलेल्या आंदोलनाशी तुम्ही दुर्लक्षित करून आता आम्ही वेगळं काहीतरी गेलेलो आहे लोकांच्या समोर आपली इमेज तयार करताय ही निषेधाचा बाब आहे एका जबाबदार खात्यासाठी आणि महिला मंत्र्यासाठी ही निषेधाची बाब आहे कारण या सगळ्या मंत्र्यांनी लोणाच्या नागरिकांनी दिलेली पत्र विचित्र लोणाच्या प्रसंग नागरिकांनी दिलेले पत्र फेकून दिलेली मी माझ्या सगळी पेपर्स अशा पद्धतीने वापर तुला हा विषय सोडून बोलावून सांगितलं आमचं मी आज काही म्हणजे या गोष्टी वागत आहे ही कुठली पद्धत ज्या दिवशी आंदोलन झालं वीस मिनिटं जवळजवळ आपण देखील ज्या लोकांनी आंदोलन केलं ज्या होते त्या आंदोलन करत्या कुणालाही बोलवलं नाही आणि न बोलल्याशिवाय ज्यांच्यात गुन्हे दाखल झाले हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी त्या आंदोलकांना सुद्धा बोलवलं नाही अशा पद्धतीने रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून असेल राजकीय नेत्यांच्या माध्यमातून असेल जो कार्यक्रम आज आयोजित आमच्या पुण्याची त्यात दखल घेतली नाही त्याबद्दल सुद्धा एक आमच्या दृष्टीतून चुकीची भाव वाढते ते सुद्धा आम्हाला या प्रशासनाने निदर्शनाचं होतं त्यांनी मी त्यांना आजची आंदोलन प्रति पत्रकार वर्ष होती आंदोलन झालं आमचं हेच म्हणणं आहे की त्याला दबावाला बळी दबावाला हे पडून आज रेल्वे प्रशासन जी दोन वर्ष सर्व लोक मागणी करत होती ती मागणी मान्य झाली नव्हती पण ज्यावेळेस नॉनायक नागरिक एवढ्या संख्येने तिथं जमा झाले त्यांच्यावर एक प्रकारचा दबाव आला आणि त्याच्यामुळं आजचं हे आंदोलन आपलं जे झालं त्याचं हे आजची जे लोकल आणि हे पर्लिस तर ती आजच्या या गाड्या चालू आणि होण्याच्यात आला तिकडे तर पाच एक्सप्रेस गाड्या आम्ही ताबडतोब थांबत आहे दोन लोणा आणि लोकल पण दोन लोकल सुरू करतो पण जी लोकल आता सुरू केली लोणावळ्या पासून एकच सुरू केली आणि बारा वाजता पुण्यावरून येणार आहे ती इथे एक पंधराला आल्यावर ती परत जाणार नाही परत ती दोन पन्नास त्याच्या थोडक्यात लोणाकरांची दिशाभूल झालेली एकच लोक सुरू झालेली आहे साडे अकराची आणि पाच थांबा म्हटले होते त्याच्यात फक्त एक ते चेन्नईचं इथे झाले कोणार पासून थांबत होती कोल्हापूर इथे पहिल्यापासून म्हणजे हॉट होतच त्याच्या व्यक्ती त्यांनी पाच थांब सांगितले होते तर पाच कुठे केलेच नाही त्यांनी फक्त एकच चेन्नई मुंबई सीएसटी आणि टी आणि चेन्नई फक्त एकच गाडीचा थांबा येते त्यांनी सर्व पाच गाड्यांचे दिलं पाहिजे त्यांनी आश्वासन दिलं होतं दिलं होतं का नाही पण जी काय सुरुवात झालेली आहे ती चाळीस टक्के आपल्या मागण्या मान्य झाले त्यांना हे आमचं सर्वांचं अशी चर्चा आली की थोडस वेळ देणं गरजेचं आहे त्यांचा टाइम टेबल सेट होणं वगैरे आमचे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलली झाली तर त्या दृष्टीने त्यांना थोडा वेळ देणं अजून गरजेचं आहे त्यांनी दिवसात जर चाळीस टक्के आपल्या मागण्या मान्य केल्या असतील तर आपण आशा करू की भविष्यात आठ पंधरा दिवस अजून वेळ देऊ आणि आपण त्यानंतर पुन्हा काय पुढची दिशा आपण ठरवून आले आंदोलनाची जर आपल्या मागण्या अजून मान्य नाही झाले आणि दुसरं आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आजचा जो कार्यक्रम झाला तिथं कोण उपस्थित होतं कोण नाही <laughs> कुणी हिरो झेंडे दाखवले लाल झेंडे दाखवले आम्हाला काय कुठल्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही सर्व लोनायकरांचं श्रेय आहे की आज ज्या गाड्या चालू झाल्या पुन्हा मी तुम्हाला सांगतोय लोणायकर नागरिकांचा श्रेय इथे उपस्थित नाही सर्व नागरिकांचं श्रेय आणि आज इथं उपस्थित आहे खटले दाखवायला केसेस झालेले आणि ठीक आहे आम्हाला काय त्या विषयात जायचं नाही पन... पण लोनायकर त्यांचा सुद्धा त्यांचा जो काय निर्णय असेल तो ते त्यांच्या सदविभिवृद्धीला ते जाऊन घेतील आणि पुन्हा एकदा मी लोणाकर नागरिकांचे या संदर्भात आभार मानतो समस्त लोणाचे नागरिक यांनी एक उसफोरचं एक आंदोलन केलं होतं या शहरामध्ये त्या रेल्वे प्रशासनाच्या विरोधामध्ये रेल्वे प्रशासन करुणापूर्व परिस्थिती होती त्या पूर्ण क्षमतेने त्या रेल्वे गाड्या एक्सप्रेस असतील लोकल गाड्या असतील त्या पूर्ण क्षमते सुरू करावं असं या नोवाळकर ज्या जनतेचं म्हणणं होतं जे दैनंदिन रेल्वेशी संबंधित लोक त्यात नोकरदार असतील कामगार असतील विद्यार्थी असतील प्रवासी असतील या सर्वांच्या दृष्टीने ते दर्शचित होतं नवाळ्या शहराच्या दृष्टीनं परंतु करोनाचा काळ संपल्यानंतर सुद्धा दोन वर्ष विनंती सर्व स्तरातून झाल्या राजकीय पक्ष असतील रेल्वे प्रवेश संघटना असतील सर्व नेत्यातून त्या आंदोलन केलं परंतु त्या आंदोलनात रेल्वे काही दाद देत नव्हतं अखेर ह्या ज्वलंत लोणाच्या प्रश्नासाठी या लोणातले जागरूक नागरिक एकत्र आले आणि त्यांनी एक मोठा त्या संदर्भात आंदोलन उभं त्या आंदोलन उभारले लोणा शहराला पूर्ण त्या आंदोलनातून ते बंद करावं लागतं लोणाशहर पुरस्फूर्तपणे बंद झालं की हा एवढा ज्वलंत प्रश्न रेल्वेच्या प्रश्न ह्या आमच्या मानातला का दाद देत नाही अशी एक लोकांमध्ये चिड होती त्या चिडीला प्रसाद प्रतिसाद दिला आणि लोकांनी पूर्ण लोणाशहर बंद केलं आणि आंदोलनात सहभागी झाले ते व्यापारी असतील नागरिक असतील जसं आमचे बाळासाहेब जाधव बोलले आत्ता की बसून लोक आहेत ते विद्यार्थी बसून महिला वगैरे सर्वच अशा लोकांना म्हणजे त्या रेल्वे प्रशासनाला त्याची आम्हाला जाणीव करून द्यायची होती की हा लोकांच्या दृष्टीने हा किती ज्वलंत प्रश्न आहे आणि या ज्वलंत प्रश्नासाठी रेल्वेचे लोक आज आजपर्यंत काय दखल घेत नाही ते खेळ होती लोकांच्या मनात त्यामुळे लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि सहभागी होत असताना आम्ही आज पत्रकार परिषद आम्ही असं म्हणतो की आंदोलनाला यश आलं ये आला असं की एक लोळ्यातून एक लोकल सुरू झाली लोळ्यावरून पुणे जाण्यासाठी पुणे लोहळ्यासाठी येण्यासाठी त्याला घरी दोन फेऱ्या म्हणणं तर लोळ्याच्या दृष्टीने एकच ये फेरी येते आणि पुण्याच्या दृष्टीने एकच फेरी अशी एकच फेरी झाली आम्ही असं म्हणतो की ज्या लोकल स्वर्गीच्या होत्या अठ्ठावीस आपण म्हणतो चाळीस बेचाळीस ज्या लोकल होत्या त्या त्या ज्या लोकल्स आहेत त्या लोकल्स एक लोकल सुरू हा प्रश्न सोडणार नाही आत्तासुद्धा बाळासाहेब म्हणत होते हा पूर्ण क्षमतेने आमच्या चाळीस टक्के मागण्या जरी मान्य झाल्या असल्या त्यात दोनारा एक्सप्रेस म्हणून एक लोकल ट्रेन आहे त्यानंतर चेन्नई एक्सप्रेस आहे त्या एक्सप्रेस गाड्या थांबवायचा निर्णय झालेले हवा परंतु आम्हाला असं म्हणायचं येतं की बाबा त्या दोन एक्सप्रेस गाड्या थांबल्या म्हणजे आमचा प्रश्न सुटला नाही आणि एक लोकलची फेरी पुण्याला वाढल्यामुळे आमचा काही प्रश्न सुटलेला नाही ज्वलंत विषय असा आहे की ते पूर्ण क्षमतेने झाले ज्या जी करोनापूर्वी परिस्थिती होती ज्याप्रमाणे पूर्ण क्षमतेने रेल्वे धावत होत्या आणि ज्या पद्धतीने त्यांचा स्टॉक होता तो लोळ्यातला असेल खंड्यातला असेल त्या पद्धतीने पूर्ण क्षमतेने हे झालं पाहिजे आणि झाल्याशिवाय हा लोळ्यातला आमचा प्रश्न रेल्वेच्या समुद्रात संपणार नाही त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा करत होते पण या पाठपुरावाला बडे बडे अंगेतली नेते मंडळी जी आहे त्यांनी सुद्धा राज्यमंत्र्यांची भेट घेतली जनरल मॅनेजरची भेट घेतली आणि आता आमच्या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मंत्र्यांनी उल्लेख केला होता की काही होणार नाही म्हणजे काही होणार नाही म्हणजे बारा जानेवारीला सर्व नागरिकांनी रस्त्यावरती उतरून रेल्वे प्रशासनाशी बारा वाजवले आणि ती बारा वाजवल्याची लोकांची जी संख्या होती ती संख्या पाहता रेल्वे प्रशासनाला जाग आली आणि त्यांनी ह्या मागण्यांवरती तत्काळ निर्णय घेतले आणि ते निर्णय घेत असताना मग त्यामध्ये आंदोलकांवरती गुन्हे दाखल केले पाहिजे असा सुद्धा दबाव आला रेल्वे प्रशासनाला नावं दिली गेली की नावं कुठून गेली कशी गेली हा सुद्धा विषय चर्चेचा आहे आणि त्यानंतर आज जे त्यांनी काही काही म्हणे म्हणजे आम्ही पाठपुरावा करत असताना आम्ही रेल्वे स्टेशन मास्टरला रेल्वे मॅनेजरला विचारत होतो किंवा तुम्ही लवकर का चालू केली नाही तर राज्यमंत्री उपलब्ध होत नाही झेंडा दाखवायला म्हणून रेल्वे लोकल सोडायला उशीर होतोय चालू करायला उशीर होतोय अशी प्रशासनाकडून आम्हाला उत्तरं येत होती आणि अचानक रेल्वेला झेंडा दाखवताना माननीय पंतप्रधान सुद्धा हिरव्या रंगाचा झेंडा दाखवतात कारण तो गाडी जाण्यासाठी असतो मास्क कुठला झेंडा दाखवत होतो कोण कुठला झेंडा दाखवत होतो मग हे यांना झेंडा कुठला दाखवला पाहिजे हे ज्यांना माहिती नाही फक्त निवेदन द्यायचा फोटो काढायचा आणि व्हॉट्सअपला टाकायचा असे जे लोकप्रतिनिधी आहेत आणि ते म्हणतात आम्हीच झालं झालं ठीक आहे तुमच्यामुळेच मग आता ज्या गोष्टी रखडलेल्या आहेत त्या पण अर्धवट आहेत त्या सुद्धा तुमच्यामुळेच रखडलेल्या आहेत त्या मागण्या सुद्धा तुमच्यामुळेच बाकी आहेत ह्याची सुद्धा जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे सर्वप्रथम कुठल्याही नागरिकांना न विचारता आज त्यांनी जे उद्घाटन घेतलं स्टेशन मास्टरवरती दबाव होता त्यात नागरिकांना आणि ज्यांनी आंदोलन केलं त्यांना विश्वासात न घेतलं याबद्दल आमच्या सर्व नागरिकांच्या वतीने जागरूक नागरिकांच्या वतीने आजच्या कार्यक्रमाचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि निषेध करून या पुढील ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही पाठपुरा निश्चित करत राहू अनेक विषय आहेत आमच्या मागण्यांमध्ये सर्वात महत्वाचा विषय आहे की दोन हजार अठराला जे रेल्वेचं शेड्यूल होतं जे वेळापत्रक होतं तेच आम्ही आमच्या निवेदनामध्ये म्हणलेलं आहे ते वेळापत्रक पूर्ववत करण्यात यावं अशा स्वरूपाची आमच्या सर्व नागरिकांची मागणी आहे आणि पर्यटनाच्या दृष्टीने लोणावळा खंडाळा हे फार मोठं शहर आहे या शहरामध्ये पर्यटक असतील व्यापारी असतील विद्यार्थी असतील येणारे जाणारे नोकरदार असतील त्यानंतर उच्च शिक्षणाकरता मुंबई मुलांना जाणारे विद्यार्थी असतील अशा सर्वांचा शेतकरी असतील कष्टकरी असतील या सर्वांसाठी लोकल आणि पॅसेंजर गाड्या ज्या पूर्ववत करण्याची आमची मागणी होती ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा हा लढा असाच चालू ठेवू उलट आम्हाला अपेक्षा होती की आज जेव्हा रेल्वे मंत्री काही विशीच्या माध्यमातून उद्घाटन करतील तेव्हा जाता जाता असं म्हणतील की ज्या आंदोलकांनी हे आंदोलन केलेलं आहे त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचे गुन्हे जे दाखल केलेले आहेत ते, के ते आम्ही मागे घेऊ तसे आंदोलनावरती गुन्हे दाखल करू नये असा प्रशासनाला आदेश देशील तो आदेश